आता ह्याची पातळी 41 फूट आहे. 41 फूट असली तरी 50 51 झाल्यानंतर ते साठी प्रयत्न चाललेला आहे. 51 आल्यानंतर निश्चित ते सुरू करायला लागेल. आज काही घाटाच्या वाडी वस्तीची जनावर सगळे गावात आणतात, त्यांची चारा पाणी सगळ्या चालू त्यांच्या. पण निश्चितच मी घाटाच्या सगळ्या जनतेला मी विनंती करेन आणि त्यांना आवाहन करेन की आपण घाबरू नका. आपण दोन वेळा पूर भोगला आहे, आपल्यामध्ये अनुभव आहे आणि निश्चितच शासन प्रशासन हे तुमच्या बरोबर आहे. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, त्यामुळे चिंता करायची जरूर नाही. आलेल्या ह्या परिस्थितीला सगळ्यांनी मिळून तोंड द्यायचंय आणि निश्चित ह्या संकटातून आपण बाहेर पडायचं. संकट आलंय, येणार आहे असं धरून चालणार नाही, पण आता ज्या मुवमेंट दिसत आहे आपल्याला, त्यामुळं पूर याची शाश्वत दिसते. त्या पद्धतीने आपण सतर्क राहावा आणि हट्ट करू नका. हट्ट म्हणजे कसं, आम्ही सांगतो चला चला चला, काय हट्ट लोक धरतात की आम्ही घर सोडतच नाही, काय करतच नाही, आणि त्यामुळं तुम्हालाही त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो. त्यामुळे हट्ट न करता जसे शासन प्रशासन जसे आदेश देईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन करावं. आता तर परिस्थिती पुराची एवढी नाहीये, पण निश्चितच कोयनेतलं पाणी जर उद्या 1000 क्युसेक सोडलं, ते 10,000 दुपारी 4 नंतर 10,000 क्युसेक पाणी जर कोयनेतून सोडलं तर पूर परिस्थिती होण्याचे चान्सेस दिसत आहेत. त्या पद्धतीनं सगळे प्रशासन तुमच्याबरोबर आहे आणि सर्व प्रशासन शासन हे तुमच्याबरोबर कार्यक्षम आहे आणि रात्रंदिवस तुमच्याबरोबर राहणार आहे. त्यामुळे आपण चिंता करायची नाहीये. पण जेणेकरून जसे आदेश येतील तसं त्या आदेशाचं तंतोतंत करा.
प्रशासनाची तयारी काय आता?
प्रशासनाची तर आहे, त्याला लोक शिकवतील, त्यांच्यासाठी सोय केलेली आहे. आपण मिरजमध्ये केलेली आहे, मिरज हायस्कूल केले आहे, बाकीच्या आणखी हायस्कूल त्याला आपलं त्या दृष्टिकोनातून त्यांची सोय, तिथं जेवणाची सोय, खाण्यापाण्याची, आरोग्याची सोय सगळी आपण करतोय. नगरपालिकेची दक्षता पण घेते, जिल्हा परिषद ग्रामीण भागाचा भाग असेल त्याची दक्षता घेते. पोलीस कसं आहे, कुणाला वापस जाऊ नये किंवा काय करू नये ह्या दृष्टीने पोलीस तैनात आहे. सगळे मॉनिटर करतायत. त्या दृष्टिकोनातून चारा, पाणी, खाद्य, जेवण, भोजन, आरोग्य यासाठी कुठेही शासन प्रशासन कमी पडणार नाही.
आलमट्टीच्या विसर्गाच्या बाबत
विसर्जन आता 5,000नी 2.5 लाख झाला, 2 लाख होता तो 2.5 लाख झाला, 2.5 लाख झाला. जरी आणखी काय प्रॉब्लेम असेल तर निश्चितच दुपारनंतर काही प्रश्न आला तर मी देवेंद्र भाऊ आमचे उपमुख्यमंत्री यांच्याशी मी बोलेन आणि निश्चितच आलमट्टी त्या त्या शासनाशी बोलून आम्हाला आलमट्टीचे सहकार्य लाभावं, म्हणजे जे तीव्रता आहे ही कमी करण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
एनडीआरएफच्या टीमच्या संदर्भात काय चर्चा?
एनडीआरएफ आलेली आहेत, सगळ्या एनडीआरएफ आलेले आहेत, बोटे तयार आहेत, सगळं तयार आहे, ते तैनात आहेत. त्याबद्दल त्यांचं स्वागत आहे आणि ते प्रत्येक वेळी चांगलंच काम करतात, त्यावर डाऊट नाही.